नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे बार्शी रोडला विशाल नगरच्या पाठीमागचं जे लोकेशन आहे, जुना MIDC road आहे, तिथून एक 60 फूट रोड गेलेला आहे. त्या रोड टच कमर्शियल प्लॉट विक्रीसाठी आहे. विशेष म्हणजे छोटा प्लॉट आहे, 1000 स्क्वेअर फूटचा. रेट 70 लाख रुपये आहे. थोडंफार निगोशिएबल त्याच्यामध्ये होऊ शकतं. ज्यांना हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. समोरच्या बाजूला बघू शकते 20 बाय 50 कमर्शियल प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आहे. रेट जो आहे तो 70 लाख रुपये आहे. 60 फूटचा हा समोरचा रोड आहे, जो की जुना रेणापूर नाका MIDCचा जो रोड आहे त्या रोडपासून आतमध्ये जाणारा हा 60 फुटाचा रोड आहे. ज्यांना कुणाला हे प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना ऑफिसला नोंदणी करणे बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी साईट व्हिजिट करायला मिळू शकते. आपला ऑफिसचा ॲड्रेस छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जो देशी केंद्र शाळेकडे जाणारा रोड आहे, तर तो जो इडली सेंटर म्हणून नवीन झाले त्याच्या अगदी बाजूला लातूर प्रॉपर्टी अड्डा नावाने आहे. त्या ठिकाणी नोंद केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी 3 महिन्यापर्यंत आपल्या ज्या व्हिडिओमधल्या प्रॉपर्टी आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळू शकतात. धन्यवाद.